जय भीम मित्रांनो, जय शिवराय, नमो बुद्धाय. मराठा आरक्षणाबद्दल आता खूप सारे नेते बोलू लागले, जसं की शरद पवार आणि संजय राऊत यांनी मराठा आरक्षणाबद्दल संविधानावर टिप्पणी केली. ते म्हणतात की संविधान बदलला पाहिजे, मराठा आरक्षण हवं आहे तर. चुनाव आलं की हातात संविधान घेऊन संविधान की जय, संविधान की जयची घोषणा करता आणि मग चुनाव झालं की संविधानाला बदलवण्याची भाषा करता. शरद पवार भाषा करतात की तामिळनाडूतल्या सुप्रीम कोर्टाने 50 टक्क्याहून 72% आरक्षण केलं, म्हणून आता महाराष्ट्र सरकारने संविधान बदलावण्याची गरज आहे. तर माझे इतकंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त भाषा सोशल मीडियावर करू शकता, कारण की तुमच्याने पण संविधान बदलणार नाही. आणि होय, मराठा आरक्षण द्यायला हवं, परंतु संविधानाला न बदलता. शरद पवार आणि संजय राऊतला माझे इतकंच म्हणणं आहे की संविधान वाचण्याचं ढोंग करता आणि संविधान बदलण्याची गोष्ट करता, लाजा वाटायला हव्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज तुम्ही मोठमोठ्या पदावर आहात आणि आता तुम्ही मराठा आरक्षणाबद्दल बोलताना संविधान बदलण्याची भाषा करता. जय भीम.